एटीएम मधून पैसे काढताना सावधानता बाळगण्याची गरज पोलीस निरीक्षक राहुल वाघ भुसावर शहर व परिसरातील नागरिकांकडून एटीएम मधून पैसे काढताना सावधानता बाळगण्याचे आवाहन बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांनी केले आहे गेल्या सहा महिन्यापासून बँकेतून पैसे काढल्यानंतर एटीएम पिनद्वारा पैशांचा अपहार झाल्याचे अनेक घटना घडल्या असून याबाबत सावधानता बाळगावी असे बाजारपेठ पोलीस स्टेशनतर्फे व बँकेतर्फे प्रत्येक एटीएमच्या बाहेर बॅनर लावण्यात येत असून ग्राहकांनी जागृत राहून व्यवहार करण्याचे आवाहन पोलीस स्टेशनतर्फे व बँकांतर्फे करण्यात आले आवाज जनतेचा न्यूज करिता कलिम पायलट भुसावळ आ... मी भुसावळकरातल्या सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की आपल्या भुसाळमध्ये जेवढ्या बँका आहेत काही बँकेच्या बाहेर ए टी एम आहे काही ठराविक अंतरावर आहे तर काही दिवसापूर्वी म्हणजे चौथ्या महिन्यात एक घटना घडली एक सहाव्या महिन्यात घडली एक आता चार दिवसापूर्वी घडलेली आहे आपण ए टी एममध्ये जाताना काय करतो की आपल्या मागे कुणीतरी असतं आणि त्याच्यासमोर आपला ओ टी पी टाकतो मी तर आपल्याला ट्रान्झॅक्शन जमत नसतं आणि मग आपण त्याची मदत घेतो तर काही लोक काय करतात की अशा पद्धतीने वॉच करतात आणि ते आपले ए टी एम बघतात आणि सेम त्याच बँकेचं ए टी एम ते आपल्या हातात न कळत चुकत देतात म्हणजे फसवून देतात आणि नंतर त्याच्यानंतर काय करतात आपण त्यांच्यासमोर ओ टी पी टाकलेला असतो तो ओ टी पी त्यांच्या लक्षात असतो आणि नंतर तेच ए टी एम घेऊन ते दुसरीकडून तो ओ टी पी टाकून ते आपले पैसे काढत असतात तरी भुसाळ्यातल्या सर्व नागरिकांना माझ्या सूचना आहे आम्ही आता आत्ताच भुसाळ बाजारपेठ पोलीस स्टेशनकडून एक उपक्रम राबवला आहे त्यानुसार बहुतेक ए टी एमच्या बाहेर आम्ही बॅनर लावणार आहोत आहोत की तुम्ही कशा पद्धतीने काळजी घ्यायला हवी तर तरी पण त्या बॅनरप्रमाणे सर्वांनी काळजी घ्या आणि जेव्हा आपण कधी ए टी एमला जाल तर आपण एकट्या आहात आहोत का हे पहिले बघा आणि त्याच्यानंतरच ए टी एमचं ट्रान्झॅक्शन करा